नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या कमीत कमी खर्चात जे आपण द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय किंवा इतर शेती करण्याचा प्रयत्न करतोय, जो संवाद आपला चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच बागायतदारांचा माल काढणीचा काळ सध्या चालू आहे आणि ह्या माल काढणीच्या काळात कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी, वजन कशी वाढवावी, कलर कसा आणावा बागेला, ह्या विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात जे आपण द्राक्ष शेती करत आलो, मग त्या बोर्डोच्या गोष्टी असतील, आपला मॅजिक स्प्रे असेल, आपला मास्टर स्प्रे असेल, न्यूट्रिशनवर रोग आधारित कसा पद्धतीने आपल्याला कंट्रोल करता येईल, ह्या सगळ्या विषयावर आपण जी चर्चा करत आलो त्याला खूप चांगला प्रतिसाद आपण दिला आणि आपला सगळ्यांचाच अत्यंत चांगला पैसा वाचला. म्हणजे आपल्या सगळ्यांचाच अशासाठी म्हणतोय की मल्टीनॅशनल कंपन्या बाहेर देशातल्या आपल्याकडे येतात, आपल्याला औषध विकतात आणि तो पैसा घेऊन आपलाच पैसा दुसऱ्या देशात निघून जातात. ह्यासाठी जे आपण काम केलं, मग ते जैविक असेल, अजैविक असेल, असलेल्या न्यूट्रिशनच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला, तो पैसा आपलाच आपल्यापाशी राहिला आणि तो कमीत कमी खर्चातला वाढ राहिला. मी कुठल्याही आंदोलनाशी तुलना करतोय, एवढं मोठं आंदोलन आपलं नाही आहे हे मला माहिती आहे, किंवा हा एवढा मोठा सब्जेक्ट नाही आहे, पण ज्या पद्धतीनं आपल्याला आपल्या पूर्वजांनी खूप मोठी देणगी दिली की आपलंच आहे आपल्यापाशी, जे आपण खादी वापरायला सांगितलं गांधीजींनी आपल्याला, का विदेशी वस्तूंचा त्याग करायला सांगितला, विदेशी वस्तूंची होळी करायला सांगितली का, तर आपला पैसा बाहेर जाऊ नये म्हणून. ह्याच धर्तीवर आपण बागायतदार मित्रांनो किंवा शेती करणाऱ्या माझ्या मित्रांनो, आपण आपल्याच संसाधनाचा वापर करून आपल्याला इथून पुढच्या काळात शेती करायला लागेल आणि तेही कमीत कमी खर्चात, कोणत्याही आमिषाला, कोणत्याही गोष्टीला न भीता आणि बळी न पडता. बागायतदार बंधूंनो, आज जो आपला विषय आहे तो शेवटच्या टप्प्यात बागेचे वजन आणि पक्वता कशी लवकर आपण मिळवू ह्या विषयावर आपण आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मी विनंती करेन आपल्याला की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर नक्की लाईक करा, कारण आपल्याच एका बंधूचा दोन पैसे वाचतील आणि त्याला दोन पैसे चांगले नफा मिळून जाईल. बागायतदार बंधूंनो, माल काढायच्या अगोदर चार ते सहा दिवस जर आपण प्लॅनोफिक्स शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल जर आपण फवारलं तर आपल्याला वजनात वाढ ही वीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत मिळते. एक जर आपल्याला बागेला कलर आणायचा असेल तर पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट, त्याला आपण पी डी एच म्हणतो, ते पाच ग्रॅम प्रति लिटर आणि बोरिक ॲसिड अडीच ग्रॅम प्रति लिटर असा आपण एक स्प्रे द्यायचा, आपल्याला गोडी आणि कलर चांगला मेंटेन होतो.
त्याचबरोबर आपल्याला दोन पॉईंट ब्रिक्स चांगली झटक्यात चोवीस तासाच्या आत वाढवायचे असेल तर आपल्याच कंपनीचा आहे लस्टर. जर आपण फवारलं तर आपल्याला विदिन ट्वेंटी फोर आवर चोवीस तासाच्या आत आपल्याला दोन पॉईंट ब्रिक्स वाढलेली दिसेल. तुम्ही ब्रिक्स मीटर लावून तपासून घेऊ शकता. हे लस्टर आपण एकशे दहा ते एकशे वीस दिवसादरम्यान आपण दोन वेळा फवारलं तरी सुद्धा चालतं, त्यात इथरेल नाही, रेसिड्यू राहत नाहीये. माल काढायच्या आदल्या दिवशी जर आपण फवारलं तरी सुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशीच्या वजनात चांगला फरक पडेल. ब्रिक्स मीटर लावून आपण दोन पॉईंट ब्रिक्स वाढली का नाही हे सुद्धा आपण बघू शकता. जर कलर व्हरायटी असतील त्याला सुद्धा आपण जर अशा पद्धतीनंच प्रॅक्टिस केलं तरी सुद्धा आपल्याला चांगले फायदे आणि रिझल्ट्स मिळत आहेत. त्यामुळे कलर व्हरायटीला सुद्धा आपण ही प्रॅक्टिस करू शकतो. जर एक हात कलरचा भाग काढून झाली असेल तर तिथं मात्र आपण पुन्हा इथरेलचा वापर केला तर शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल जर इथरेल आपण फवारलं तरी सुद्धा मात्र आपल्याला चांगला कलरला सुद्धा त्याचा चांगला फायदा होतो. त्या व्हरायटीला सुद्धा शेवटच्या टप्प्यात आपण लस्टरचा वापर केला तरी सुद्धा आपल्याला त्याचा चांगला शुगरसाठी फायदा मिळतो. बागायतदार बंधूंनो, आपण कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला तो आपलं खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. खूप खूप आपले धन्यवाद. मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपला सगळ्या बंधूंशी, शेतकरी बंधूंशी हा चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.